नमस्कार, सुस्वागतम. चला मी आता मेट्रोन चालली घाटकोपरला, तिथं आपण मसाला देऊया आणि मग दाखवते. चला मी आता आली सात घाटकोपरला आले बघा. बाहेर माझी वाट बघतात लोक. तर बघा माझं सामान मी हळद बिळद सगळं घेऊन आलेले आहे. तर हे चला आता आपण बाहेर निघूया, ठीक आहे. चला माझी काय नाव आहे तुमचं?
योगिता.
योगिता. तीन दिवस झाले तिने मला पैसे पाठवलं होतं, आज उद्या आज उद्या चाललं होतं, पण हे ना मला खूप परेशान करायची. <laughs> सकाळ उठल्या उठल्या मला फोन करायची आणि मग मी झोपेतून उठायची. <laughs> चला आता मला कोणाला अजून भेटायचंय, तर आम्ही तिकीट काउंटरपाशी चाललोय, तिथं पण भेटते, हिला पण भेटते एकदम. ठीक आहे, चला चल या. बघा आता आम्ही इथं थांबलोय एका ताईची, हां एका ताईची वाट बघत. मला फोन येत्यात, एक मिनिट. हा ताई, हा बोला ना. हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यांना विचार तो कुठे आहे काय.
हॅलो, तुम्ही कुठे आहे?
बघा हे मेट्रो स्टेशन आहे. मी मेट्रो स्टेशनला आली, खूप लोक मला भेटले बिचारे. चला तुम्हाला दाखवते, अजून सुद्धा दाखवते. ताई भेटल्या मला आणि त्या काय अमृता ताई भेटल्या मला बिचारी.
अमृता.
अर्धा तास झालं वाट बघते, पण मीच त्यांना सांगितलं मी दहा मिनिटात पोहोचणार, दहा मिनिटात, कारण मला समोरची व्यक्ती ना एक टाइम देतो दुसऱ्या टायमाला येतो, मग मीच आज उठलो मला.
मला तर विश्वासच नाही बसत आहे की मी बघते तुम्हाला.
बघा ताई किती छान दिसतात एकदम.
सेल्फी घ्या ना, एक सेल्फी घ्या.
हा घेते व्हिडिओ काढते ना
व्हिडिओ.
तुम्ही बोला या, मग तुम्हाला शॉर्ट दाखवा. ह्या पण आहेत बघा, पण ह्यांचा व्हिडिओ नाही दाखवत. हा ह्या पण आल्यात बघा, पण ह्यांचा व्हिडिओ दाखवत नाही, ह्यांना अलाउड नाही दाखवायचं एकदम. यांचे हात बघा. चला यांना मी मसाला देते सगळ्यांना, यांना सगळ्यांना मसाला देते, मग अजून एकदा व्हिडिओ काढते. मी एक हळदीचं पाकिट घेतलं,
मला घेऊन मसाला ॲड कर द्या.
एक हळदीचं पाकिट घेतलं आणि मसाला घेतला. आणि ह्या ताईंनी सुद्धा लसूण चटणी आणि एक मसाल्याचं पाकिट आणि एक हळदीचं पाकिट घेतलंय. ह्या ताईंनी सुद्धा लसूण चटणी आणि मसाला घेतलाय. ठीक आहे, तर अजून बाकी आहेत, अजून लोक येणार आहेत, पण आता मी बोरिवलीला चालली, कारण बोरिवलीला ना अंधेरीला द्यायचं एका जागेवर मला. ठीक आहे, चला बघा ह्या ताईंचं कुठे आहे तुमचं कोल्ह्याचं दुकान? म्हणजे कोण बघा, जर तुम्हाला जायचं असेल यमी यमी करत जावा, त्यात तुम्हाला डिस्काउंट पण देत्यान. आणि उद्या परवा मी यांच्या केकच्या दुकानात जाणार, त्यांनी मला सुद्धा माझ्या मला खाऊ घेऊन आल्या, सगळं व्हेज घेऊन आल्या. तर यांच्या दुकानात जाऊन मी एक व्हिडिओ बनवणार मस्तपैकी, आणि केक पण मी स्वतःहून घेणार, पैसे देऊन घेणार. <laughs> चला आता आपण नाश्ता करूया आणि मग हे करूया. ठीक आहे.
हम्म. चला आता मी यांना बाय बाय करते बघा. ह्या ताईला पण बाय बाय करते, ह्या ताई दाखवत्यात. तर चला बाय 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 बाय, फिर मिलेंगे. चला मी तर ह्या ना अंधेरी स्टेशन आली, ह्या दादाला द्यायचंय बघा. हे पण दादा, काय नाव तुमचं? दीपक दादा आहेत बघा. चला, आणि पहिला पण मसाला घेतलाय माझ्याकडून. आता हळदी आणि लसूण चटणी दिली त्यांना एकदा. ठीक आहे ताई, दादा चला बाय बाय. बघा मी आता घाटकोपरच्या स्टेशनला गेली होती, तिथून माघारी आले अंधेरीला. अंधेरीला पण मला कोणतरी भेटलं मसाला घेण्यासाठी. नंतर अजून मोहरं चालली होती, तिथं मला एक फोन आला. तर त्या ताईंना पण इथे मसाला घ्यायचा आहे माझ्याकडून. तर मी आसनगाव स्टेशनला आलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी, त्या ताईंना पण दाखवते. चला मी आता ह्या स्टेशनजवळ आले. एक ताई येते ना मला घ्यायला, म्हणजे घ्यायला तर नाही, म्हणजे मसाला घ्यायला येते. <laughs> तर त्यांना आपण हे मसाला देऊया आणि मग पुन्हा अजून जायचं आहे मला तिकडं बोरिवली साईडला जायचं आहे मला अजून. आता हेच लाईन चालली, पण खरंच सांगते खूप मला प्रेम करतात लोक. मी बघितलं बाबा, लय म्हणजे लय लोक प्रेम करतात मला. I love you. <laughs> त्या ताई आल्या. काय नाव आहे ताई तुमचं?
मीनल चौहान.
अच्छा, तुम्ही ऑफिस सोडून आला ना मला भेटायला.
हो हो, ऑफिस सोडून आले.
त्यांची आई म्हणजे आईचं नाव काय तुमच्या?
आशा ठुबे.
आशा ताई बघा, आशा म्हणजे ताई आजी बोलते.
हा.
आणि त्यांना माझा मसाला खूप आवडतो. त्यांना ऑफिसमध्ये ह्यांनी मला कॉल केला तर ह्या ताई ऑफिस सोडून मला घ्या म्हणजे मसाला घेण्यासाठी आल्या होत्या. Thank you so much ताई. <laughs> चला यांना मसाला देते मी. बघा यांना मसाला देते. मसाला बघा कसा वाटतो आपला, एकदम एकदम बघायला गेलं ना खोटं नाही बोलत, ह्याच्यामध्ये ना क्वालिटी खोटं नाही बोलत.
एकदम छान.
चुलीवरचा एवढा खुशबू आहे आणि मन लावून केलंय, प्रेमाने केलंय, तेच आहे सगळं. एकदम मी एकदम प्रेमाने बनवते, कोणतीही वस्तू मी प्रेमाने करते तर ते छानच बनतं एकदम. माहिती आहे, उगाच लोक येत नाहीत आपलं ऑफिस सोडून माझ्यासाठी एवढा लांब आलं बिचारे. <laughs> बघा आमच्या मुंबईला किती मस्त मस्त शिडी आहे, बघितलं का? वाव, चालायची बी गरज नाही परत. बघा बघा मुंबई किती भारी आहे का नाही, का नाही? नाद नाही करायचा भावानो आमच्या मुंबईचा, आहे का नाही? मुंबई एकदम स्वच्छ आहे. तसं बारामती पण स्वच्छ आहे, मी बघितलं. पुणे पण स्वच्छ आहे. एक नंबर आपला महाराष्ट्र एकदम. चला मेट्रो थांबली माझ्यासाठी, ठीक आहे चला. दिल से निकलने वाले. चला बघा मेट्रो किती स्वच्छ आहे, बघितलं का?
चला आता मी चिम सिम पोलीस स्टेशनला आली अं, शोभाताईकर त्यांना सामान देण्यासाठी. ठीक आहे, चला त्यांना भेटूया आपण. बघा ते दोघं जे येतात ना, पिंक ड्रेस का कपडे आणि अंकल, ते पण ताई माझ्याकडे मसाला घेण्यासाठी आली. बिचारीला चालणं होत नाही काय नाही, पण एक बघा किती प्रेम आहे म्हणायला लागेल त्यांचं. बघा बिचारी, मी त्यां पण त्यांना भेटा, मी एवढं लांब आले, त्यांना माझ्या घरी नाही बोलवलं. आ, बघा आल्या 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 <laughs> आल्या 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 आल्या.
हॅलो.
हाय
मस्त.
बापरे, मी ते उद्या मला काय माहित नाही ना.
अरे बरोबर आहे. मी तुला इथेच उतरायला सांगितलं होतं.
हा मला नाही माहिती ना.
नाही तर मग तुला कळेना तर मग नंतर तिकडे उतर.
नाही नाही, मी तर उतरते.
आणि एवढं काय
हा मग एवढं सामान मला किती माझा सगळ्यांना द्यायला लागतंय ना. बघा मला ताईंनी घरी आणलं, त्यांची बिल्डिंग बघा केवढी मोठी आहे. ते बोलले चल तू घरी चल माझ्या, म्हणून मला घेऊन आल्या शोभाताई. आणि खरंच सांगते, त्यांनी मसाला घेण्याचा एक बहाणा होता, पण ते मला भेटण्यासाठी बिचारी किती लांब आली माहिती आहे का, आणि एक तास जर माझी वाट बघते. <laughs> चला आपण त्यांचं घर बघूया. मी आली आणि ताईंच्या घरी आली. बघा माझी किती आयुष आहे, किती आयुष आहे माझी, बघितलं. आणि किती लोक मला प्रेम करतात बघा. माझा सोफा. बसा तुम्ही इथं बसा. या चहा नाश्ता कराय मस्तपैकी एकदम. मम्मीने चहा नाश्ता बनवला, दादाने समोसा आणले, बिस्किट बांधल्यात, तर खाऊया मस्तपैकी एकदम. बघा मी आता नाश्ता पाणी सगळं केला. ताईने मला पण पाकिट दिलेलं आहे. आता मी खोलून तर नाही दाखवणार, कारण कसं आहे जलनेवाल्याला खूप जळण होणार अजून. आणि प्रेम करतात मला खूप लोक प्रेम करतात, खरं सांगते. आज मी अख्खा दिवस फिरली, अजून दोन जागा जायचं होतं, पण आता मी थकली. आता इथून मी रिक्षा पकडून घरी जाणार आणि मग आता उद्या सकाळचा बघूया, मलाडवाल्यांना उद्याचा भेटणार, ठीक आहे. आणि नंतर चर्चगेटला पण जायचं आहे मला परत, चर्चगेटची पण मला ऑर्डर आलेली आहे, तर परवा दिवशी चर्चगेटला जाणार एकदम, ठीक आहे. तर चला आता मी जायच्या वेळेस मी व्हिडिओ काढते एकदम, ठीक आहे. आणि मला अजून काय गिफ्ट दिलं तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी बघायला गेलं तर माझ्याकडे कसं आहे, माझी पाठीची बॅग आहे ना, तर हे मला बॅग दिली ताईंनी, म्हणजे आईने दिली, तर खूप छान आहे बॅग, टोली बॅग दिली मला. म्हणजे मी सामान घेऊन कुठं पण जाऊ शकते आता मी, म्हणजे आता वरत वरत अशी मसाला असं वरायचं असं, किती पण आता काही टेन्शन नाही लागलं तुम्हाला. बघा किती पण जा, आता किती पण टेन्शनच नाही मला आता, हे घेऊन जाणार. अजून एक मोठी बॅग दिली मला का, वाव बघा बघा किती छान दिली ना बॅग, बघितलं का. आता टेन्शनच नाही मला आता, not tension. माझ्या मसाल्यासाठी गावानं मसाला पण ह्याच्यात आणणार मी, आणि आता किती पण हे झालं ना तरी मला काही प्रॉब्लेम नाही. ते आपल्या हळदीसाठी आणि हे आपल्या मसाल्यासाठी एकदम, ठीक आहे. चला भावांनो आता मी निघते, ह्यांना पण बाय बाय करते आणि घरी निघूया आपण, ठीक आहे. चला चला आता मी घरी चालली बघा. त्या ताईंनी आईंनी मला बॅग दिली, ही बॅग दिली मला, म्हणजे मला अं, सामान उचलायचा काही प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे म्हणून, कारण त्यांनी बघितलं ना माझ्याकडे वजन किती असतंय म्हणून, हे सगळं दुखतंय ना, तर त्यांनी मला ट्रॉली बॅग दिली की बोलली ट्रॉली बॅगने आपलं तू कुठं पण जाऊ शकते आणि किती पण वजन घेऊन जाऊ शकते. तर thank you so much बोलते आईला. आणि खरं खरं सांगते, मला सख्यापेक्षा परक्या लोकांनी लय प्रेम केलं आणि वरून त्यांनी मला पाकिट पण दिलं. खरं सांगते बघायला गेलं ना तर मी अं, शब्दात नाही बोलू शकत, पण खूप लोकांनी मला प्रेम केलं. अं, त्या ताईंनी पण केलं मला, घाटकोपरला पण गेलती ना तिथं पण मला खूप प्रेम केलं. नंतर ते कोणतं दोन तीन स्टेशनवर पण मी गेली, अजून दोन तीन लोकांना बाकी आहे माझा मसाला द्यायचं. आणि ज्यांनी बुकिंग नाही केला मसाला त्यांनी पण घेतात, त्यांना पण मसाला भेटू शकतं. तुम्ही माझ्या बिझनेस नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि अं, सांगा ताई कुठं यायचं तुम्हाला, मी तिथे येऊन तुम्हाला मसाला देईन मी. ठीक आहे. आता पण थोडंसं राहिला मसाला, पटकन संपवते आणि मला पण गावाला जायचंय. ठीक आहे दादांनो, भावांनो, बहिणींनो, चला. आता एका ताईच्या घरी आली मी आणि आता ते पण म्हणतात जेवून जा इथून, तर त्यांचा व्हिडिओ व्हिडिओ नाही काढत, तिथं पण मला माल द्यायचा, तिथंच मालवणी साईडला आहे. तर आता ते मला जेवून जा जेवून जा, तर मी एवढी त्या ताईच्या घरी एवढे जेवले बिवले ना तर मला भूकच नाही कसली. आता मी हलवा पण खाला आणि ह्यांनी पण मसाला घेतला माझ्याकडून. तर म्हणजे ह्यांना भेटायचं होतं मला, भेटण्यासाठी मी इकडे आली आणि भेटून भेटून चालली. आता मला खूप आनंद होता आणि एवढे लोक मला प्रेम करतात ना, खरं सांगते मनापासून धन्यवाद. आता त्या ताईंनी मला गिफ्ट दिलं बघा, ह्या शोभा ताईंनी मला हे गिफ्ट दिलं, ह्या पण ताई मला गिफ्ट देतात, पण त्यांचं गिफ्ट मी मी घरी गेल्यावर दाखवते. चांगलं वाटत नाही ना त्यांचं गिफ्ट त्यांच्यासमोर खोलून दाखवायचं, मला चांगलं वाटत नाही ना. आता हे शोभाताईचं गिफ्ट तुम्हाला दाखवते. ह्या तुम्ही खूप लोक म्हणतात ह्याच्यामध्ये किती पैसे आहेत किती पैसे, बापरे खरं सांगते एवढे पैसे ना तुम्ही तुम्ही यकीन नाही करणार ह्या पाकिटमध्ये पैसे. बघा आता खोललंय मी, हो का, एक दोन तीन आणि चार. बघा बाई किती लोक मला प्रेम करतात, खरं सांगते मनापासून धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. आता हे पाचशे रुपये माझ्यावर खर्च करणार, एक पाचशे रुपये येसला देणार आणि हे हजार रुपये, हे हजार रुपयाचं मला काय ना काय मी घेणार. तर त्यांनी एवढं प्रेमाने दिले, जसं मला म्हणा क्लिप म्हणा, कुठं काय म्हणा, लिपस्टिक म्हणा, कुठं काय म्हणा, ते हजार रुपयाचं मी घेणार आणि हे माझ्यासाठी खर्च करणार पाचशे रुपये आणि हे माझ्या पोराला पाचशे रुपये देणार. मग विचार करा भावानो, का मेहनत केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला हमेशा भेटतं, तुला सगळ्यांना माहिती आहे. आता त्या ताईने मला एवढं एवढं पैसे देऊन सुद्धा खाणं पिणं आणि का ही बॅग किती मस्त दिली, नवी कोर बॅग आहे. मला कशाला दिली माहिती आहे का? हे बघा कशासाठी दिली की मी एवढा मोठा ते असं पाठीमागं अडकून जाते ना घेऊन, तर त्याच्यासाठी त्यांनी मला म्हटलं की स्मिता माझ्याकडे बॅग आहे ती तुला घेऊन जा आणि हो का एवढं वरायचं, म्हणजे किती पण हे करू शकते हो का, हे किती पण मोठं होतं हो का, हो का किती मस्त बॅग दिली बघितलं का. हा किती मला म्हणजे लोक प्रेम करतात बघितलं भावानं बहिणींनो. हे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करते.
आणि हो का किती भारी नवी कोर बॅग आहे, नवी कोर एकदम. हो का त्यांनी वापरली नाही काहीच नाही, पण हे माझ्या कामी येईन म्हणून त्यांनी मला दिली. तर thank you so much. अजून तुम्हाला सांगते, एक मोठी बॅग पण दिली. हो का, हो का ही मोठी बॅग पण दिली मला. विचार ह्याच्यामध्ये आता मी माल भरलाय माझा. हो का ह्याच्यामध्ये माझे हो का हळद बिळद सगळं सगळं मी काय असं ह्याच्यात मी म्हणजे फिरू शकते म्हणजे घेऊन, म्हणजे मला पाठीमागं वजन घ्यायची काही गरज नाही, हातामध्ये घ्यायची काही गरज नाही. हे माझ्या मसाल्यासाठी. आणि ह्याच्यावर थोडीशी मोठी बॅग घेणार आहे मी, त्यात माझे कपडे बिपडे वगैरे. मला दोन बॅगा बाद झाल्या. ती बॅग यशला द्यायला सांगितले आईंनी, शोभाईंनी, तर ती यश ही बॅग ना यशला देऊन टाकणार, त्याला कुठं फिरायला जायचं बियचं म्हणत तर ही बॅग त्याला द्यायची या. आई बोलल्या की यशला ही बॅग दे माझ्यातर्फे, तर मला ठीक आहे. आणि हे बॅग ना मला म्हणजे हे करायला वजन घेऊन म्हणजे जायचं म्हणजे म्हणलं ना, तर हे बघा बॅग छान आहे, बॅग खूप छान दिली. ह्याच्यात थोडीशी एक मोठी बॅग मी घेणार आहे माझ्या सामान ठेवण्यासाठी. आणि खरोखर तुम्ही एवढ्या लोकांनी मला प्रेम दिल्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभारी आहे आणि thank you so much. असंच तुमचं मला प्रेम राहू द्या. आणि मसाल्यामध्ये कसलंही कमीपणा करणार नाही, मसाला अजून चांगल्यातला चांगला मी वापरणार आणि चांगल्यातला चांगला मसाला करीन आणि मस्तपैकी करीन. तुम्ही सो सगळ्यांनी खूप लोकांनी माझ्याकडून मसाला घेतलाय. आता मी ऑर्डरचा देऊन पण यशला मसाला आणलाय, तो खूप लोकांनी मला कॉन्टॅक्ट केलं. माझी मिरची, लसूण चटणी, शेंगदाणे चटणी, त्याच्यानंतर गावरान मसाला, कांदा मसाला, हे खूप लोकांनी माझ्याकडून घेतला. आणि खरोखर सांगते thank you so much. तुमचं लोकांचं असंच प्रेम माझ्यावर राहून द्या. आणि मी अजून दोन तीन दिवस मी मुंबईमध्ये आहे, त्याच्यानंतर मी गावी जाणार. गावाला पण थोडासा माल ठेवलेला आहे, ते माल घेऊन मी पुण्यात जाणार आहे परत. तर पुण्यावाल्यांना पण सांगते तुम्ही पण मला भेटा आणि तुम्ही पण माझ्याकडून माल घ्या, ठीक आहे. तर चला भावानो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसं नाही. आता या ताईंचं घर नाही दाखवू शकत, त्या लोकांना अलाउड नाही, म्हणजे त्यांना चांगलं नाही वाटत की हे घर कसं म्हणजे म्हणजे व्हिडिओ नका, त्यांना नको वाटतात. तर बघा इथं पण माल देण्यासाठी त्यांनी मला घरी बोलवलं, हलवा बिलवा खाला मस्तपैकी खाला आणि म्हणला तर त्या मला जेवल्याशिवाय जाऊ नकोस स्मिता, जेवूनच जा म्हणून. तर म्हणलं ठीक आहे. तर म्हणलं तर ही ही व्हिडिओ इथंच संपून टाकावं म्हणून म्हणलं ह्यांच्याकडे वायफाय पण आहे, तर पटकन हे सोडून टाकते ताकी दहा वाजता मला लाईव्हवर यायला जमणार नाही, कारण मी इथं उशीर पण अजून आहे. जर आली तर अकरा साडे अकरा वाजता मी लाईव्हवर पण येईन, ठीक आहे. तर मला उशीर होऊन जेवून जायचं, मला थोडंसं उशीर होऊन घरी जायला, त्याच्यासाठी मी हा ब्लॉग इथं संपवते. आणि असंच तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवते. आता उद्याशाला कुठं जायचं आहे काय नाही ते मला माहीत नाही, पण उद्याशाला कदाचित मी जाणार आहे चर्चगेटला, चर्चगेट विटी. जर तुम्ही चर्चगेट विटीला असाल तर नक्की माझ्या बिझनेस नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि फोन करा, मी तुम्हाला मसाला देते. मसाला हळदी बिळदी काय असेल ते तुम्हाला देते एकदम, ठीक आहे. चला बाय. आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे. असं तुमचं प्रेम राहून द्या. चला सगळ्यांना बाय बाय, जय महाराष्ट्र. ताईने सुद्धा आता मस्तपैकी कॉफी बनवून दिली. मी खातच नव्हते, नको नको म्हणते तर मला कॉफी बनवून दिली. खरंच सांगते, आता हलवा आता त्यात खाला की लगेच बायजा बायजा माझ्या चाहनेवाल्यांनी मला लगेच कॉफी बनवून, मला एवढा हसा येते, माझ्यावर एवढा हसा येतं ना सांगाय नको, एवढं मस्त आहे. आता चला मी पिते कॉफी. आणि ताई तुम्ही घ्या की हो, ताई नको म्हणते, मला ते हसायचंय. खरं सांगते, मला एकच म्हणायचंय की मी एवढी नशिबान आहे, मला माझ्या घरच्यांनी एवढं प्रेम नाही केलं, पण मला बाहेरचे लोक लय प्रेम करतात. खरंच लव यू. आता ताईला दाखवायचं होतं पण नाही दाखवू शकत, पण ताई संग मी फोटो काढेल, पण त्यांच्या चेहऱ्या चेहऱ्यावर काय ना काय मी ब्लर करेल, ठीक आहे. कारण त्या ताईला नाही आवडत. चला कॉफी पेत पेत हे करते, जेवणाचा व्हिडिओ टाकते, तुम्हाला दाखवते मी काय काय खाल्लं ते. आणि हे बघा ना, त्या ताई पार्लरवाल्या पण आहेत, तर त्यांनी माझ्यासाठी एक मेहंदीचं कला हे पण दिलं आहे. आता ते मला नाही माहिती कसं लावायचं कसं नाही, तर आपण हे मेहंदी पण लावूया. केस तशी काय माझी पिकली नाहीत काय नाही, किंचित एकदम किंचित पिकलेलं आहे ते एकदम. तर खरं सांगते भावानं बहिणीनं लय लोकांनी प्रेम केलं. आता उद्या पण मी जाणार आहे, उद्या पण तुम्ही मला भेटायचं असं कुठं तर तुम्ही मला फोन करा, मेसेज करा, मी तुम्हाला भेटेन, ठीक आहे. आणि तुम्ही जिथं बोलाल तिथं मी यायला तयार आहे, ठीक आहे. टेन्शन घेऊ नका. पण कसं माहिती आहे का, आपण फसवू नका कोणी. आता आज सगळ्या लोकांनी बोलवलं, सगळ्या लोकांनी मसाला घेतला एकदम. आणि तुम्हाला अजून दाखवते, ठीक आहे. तर लय भारी बाय कॉफी बनवली मस्तपैकी, ताई मस्त बनवली हा, thank you ताई. ताईला दाखवलीच नाही, नाही तर मी तुम्हाला हे केलं असतं एकदम. चला भावानं मस्त आहे बघा, ताईने घड्याळ पण दिलं बाई. ताई thank you ताई. आणि एक माझ्या माझ्या बॅगेसाठी मला टाळा पण दिला ताईने, तर ताई thank you so much ताई. <laughs> ताईने मला घड्याळ लय छान दिले बघा, thank you ताई सो मच. आता ताईला मी दाखवू नाही शकत, पण thank you so much, कोटी कोटी धन्यवाद. असं तुमचं प्रेम राहू द्या माझ्यावर. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ शेअर करत जावा. आणि एवढं प्रेम दिल्याबद्दल मला कोटी कोटी धन्यवाद. आणि खरोखर सांगते, आता गावाला गेल्यानंतर मसाला कसा बनवते, काय काय टाकते ते पुन्हा एकदा दाखवणार. कारण आता ताई पण म्हणल्या की स्मिता तुम्ही टाकवत जावा, दाखवत जावा मसाल्यामध्ये काय काय तुम्ही टाकतात. आता नक्कीच मी दाखवणार, ठीक आहे. चला भावानो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.